जालन्यात मालवाहू ट्रकची ॲपे रिक्षाला जोरात धडक, भीषण अपघात, तिघांचा जागीच मृत्यू. जालन्याच्या राजूर चौफुली भागात घडली घटना. दुर्दैवी घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त. जालन्यात मालवाहू ट्रकने ॲपे रिक्षाला जोरात धडक दिल्याने भीषण अपघात घडलाय. या घटनेत ॲपे रिक्षामधील तिघांचा जागीच मृत्यू झालाय. जालना राजूर रोडवरील राजूर चौफुली परिसरात ही घटना अपघात घडला. भरत निवृत्ती खोसे वय तेहतीस वर्ष, गणेश तुकाराम बोरसे वय चौतीस वर्ष आणि सुनीता नारायण वैद्य वय छत्तीस वर्ष अशी मयतांची नाव आहेत. मयत तिघे जण हे ॲपे रिक्षाने जालन्याहून बदनापूर तालुक्यातील मांडवा गावाकडे निघाले होते. दरम्यान जालन्याच्या राजूर चौफुली येथे त्यांच्या ॲपे रिक्षाला मालवाहू ट्रक क्रमांक आर जे शून्य एक जी बी चौऱ्याऐंशी अडुसष्टने जोरात धडक दिली. या धडकेत ॲपे रिक्षामधील तिघे जण गंभीर जखमी झाल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर मालवाहू ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला होता. या अपघाताची माहिती स्थानिकांनी तातडीने चंदनझिरा पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा करून मयतांचे मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठविली, तर मालवाहू ट्रक ताब्यात घेऊन रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. तसेच या घटनेनंतर फरार झाले पा झालेल्या ट्रक चालकालाही पोलिसांनी पाठलाग करून ताब्यात घेतलाय. या दुर्दैवी घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
माझे नाव गणेश तारकोप्पा बारसे, मी राहणार मांडवा. अं, आज जो ॲक्सिडेंट झाला, आमच्या गावातील तीन मान दोन पुरुष और एक महिला मयत झालेली आहे. तर अं, ट्रक हा आमच्या गावातली रिक्षा अं, राजू जालन्यावरून राजूरच्या दिशेने जात असताना ट्रक हा आउट दिशेने येऊन ट्रकनी जोराची धडक दिली. तसे आमच्या गावातील दोन पुरुष व एक महिला जागीच ठार झालेली आहे.
नेमकं तुमची मागणी काय आहे?
आमची अशी मागणी आहे की त्यांचे छोटे छोटे लेकरं आहे तिघांचे पण, आणि तिघही गरीब परिस्थितीतून गरीब परिस्थितीचे आहे, मोल मजुरी करणारे आहेत. तर त्यांना काहीतरी सरकारने किंवा म्हणजे त्यांना आर्थिक मदत करावी
काय नाव होतं त्यांचं?
सरकारने किंवा गाडी मालकाने
व मुलाचे जे शिक्षणाचा खर्च देखील सरकारने करावा, अशी आमची गावकऱ्यांची मागणी आहे.
काय नाव होतं जे मृत्यू झाले?
मयतांचे नाव गणेश तुकाप्पा बारसे, राहणार मांडवा, वय तेहतीस वर्षे व दुसरा मयत आहे भरत निवृत्ती खोशे, वय तीस वर्षे, राहणार मांडवा. अ, तिसरी जी महिला आहे मयत सुनीता नारायण वैद्य, अ, वय तेहतीस वर्षे, राहणार मांडवा.
काय मागणी काय आहे आता तुमची?
अ, मागणी आमची अशी गावकऱ्यांची की ते गरीब परिस्थितीतून असताना ते त्यांच्या घरचे मेन कार्यकर्ते किंवा मेन कुटुंबाचे पालन पोषण करणारेच गेले.
कर्णधार
त्याच्यामुळं आमची अशी मागणी आहे की त्यांना आर्थिक मदत करावी,
शासनाने.
नाहीतर आम्ही उद्या अंत्यविधी करणार नाही, अशी आमची मागणी आहे गावकऱ्यांची.
काय काय नाव तुमचं?
माझं नाव गणेश बारसे.